लाडक्या बहिणीनो मतदानाला जिंकून देऊया घड्याळाला. नगरच्या भावांनो चला, जिंकून देऊ संग्राम भैयाला. आम्हाला हिम्मत आली आता.
नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी, News Nagariमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता सध्या विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला आहे, वातावरण तापलेलं आहे. आता आपल्या सोबत काही बीजेपीच्या महिला आहेत, त्या महायुतीचा प्रचार करतायत, म्हणजे संग्राम भैया जगताप यांचा प्रचार करतायत. तर आपण त्यांच्याशी बोलूयात की त्यांना काय वाटतं, हा जो प्रचार चालू आहे आणि घरोघरी जाऊन ते मतदान करा भैयांना हा मेसेज देत आहेत, तर त्यांना काय वाटतं, नेमकी हवा कोणाची, काय वाटतं मॅडम तुम्हाला?
नक्कीच हवा महायुतीचे उमेदवार माननीय श्री संग्राम भैया जगताप यांचीच आहे, कारण महायुतीने कायमच विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक लढवली आहे आणि असाच अहिल्यानगरचा जर विकास आपल्याला अविरत अखंड हवा असेल तर आपण सर्वांनी महायुतीचे उमेदवार संग्राम भैयांनाच मतदान करावे.
अच्छा, महिलांना जेव्हा तुम्ही समक्ष जाऊन भेटता तर त्यांच्या काय अपेक्षा आहेत? म्हणजे आता महायुती सरकारनं बऱ्याचशा योजना आणल्या, लाडकी बहीण योजना आहे किंवा शेतकऱ्यांसाठीच्या योजना आहेत, बऱ्याचशा योजना आहेत, आरक्षणाची मुद्दा आहे, बऱ्याच गोष्टी आहे, तर यावर त्यांचं काय मत आहे?
सर्वात पहिले तर महिलांना लाडकी बहीण योजनेमधने जो फायदा झालाय त्यावरनं तर त्या खूपच खुश आहेत. त्यानंतर आपल्या उज्ज्वला गॅस योजना आहे केंद्राच्या, त्यामुळे सगळीकडे चांगलंच वातावरण आहे महायुतीसाठी.
नक्कीच. मॅडम, तुम्हाला काय वाटतं, वारं कोणाचं आहे?
संग्राम भैयांचा आहे.
तुम्हाला काय वाटतं?
संग्राम भैया.
संग्राम भैया का यावेत असं तुम्हाला वाटतं?
कारण 10 वर्ष झाले त्यांनी खूप प्रगती केली आहे आणि यापुढेही करतील असा विश्वास आहे आम्हाला.
बरं, 10 वर्षांचा हा जो कार्यकाळ होता, त्यांनी आमदारकी गाजवली आणि नगरचा विकास केला, यामध्ये अजून कोणता एक प्रॉपर विकास व्हायला हवा असं तुम्हाला वाटतं?
MIDC develop व्हावी आणि जे तरुण पिढी आहे त्यांना त्याच्यामध्ये स्कोप मिळावा, इच्छा आहे आमची.
म्हणजे एकंदरीतच औद्योगिकरणाचा विकास व्हायला हवाय, MIDCचा विकास व्हायला हवाय की जेणेकरून खऱ्या अर्थानं आपल्या अहिल्यानगरला एक मेट्रो सिटीचं जे काही रूप आहे ते मिळेल आणि पुणे, मुंबई आणि औरंगाबाद, नाशिकच्या धर्तीवर आपल्या अहिल्यानगरचा पण तितकाच विकास व्हायला हवाय असं या सगळ्या महिला वर्गाला वाटतंय.
धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, thank you. Bharatiya Janata पार्टीच्या महिला मोर्चा अध्यक्ष आपल्या सोबत आहेत. आपण त्यांना विचारूया की त्यांना काय वाटतंय की सध्या हवा कोणाची आहे?
आता सध्या हवा कोणाची आहे असं म्हणण्यापेक्षा आम्ही जो प्रचार करतोय त्या प्रचारातून आम्हाला जो पॉझिटिव्ह विचार मिळतोय सगळीकडून की आपल्याला संग्राम भैयाच हवे आहेत, कारण आपल्याला महायुतीचं सरकार हे जास्त विकास करू शकतं असा आमचा आत्मविश्वास आम्हाला आहे. कारण महाविकासाच्या ह्या 2.5 वर्षाच्या काळात जो निधी नगरसाठी मिळाला आहे तो फार मोलाचा आहे. आमचे 2.5 वर्ष तर वाया गेले आधीचे, आत्ताचे हे 2.5 वर्ष जे आहेत ते विकासाच्या दिशेने वाटचाल करत आहे. त्याला गती मिळण्यासाठी पुढचे 5 वर्ष जर मिळाले तर मला असं वाटतं संग्राम भैयाच त्यासाठी परिपूर्ण आहे आणि त्यांनीच या ठिकाणी विजयी व्हावं. आणि ज्या वेळेस ते तिसऱ्यांदा आमदार होतील तर याचा अर्थ आम्हाला नामदार पद या ठिकाणी भूषवायला मिळणार आणि आम्हाला अहिल्यानगरीचा विकास करायला मिळणार.
क्या बात है. म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की 2 टर्म गाजवल्यानंतर तिसरी टर्म देखील आमदार संग्राम भैया जगताप यांना ही संधी नगरकरांनी मिळवून द्यावी, कारण जर नगरचा विकास घडवायचा असेल तर महायुतीत एकमेव असं साधन आहे की ते प्रत्येक ठिकाणी विकास करू शकतात आणि अहिल्यानगरचा विकास व्हायला हवाय तर नक्की संग्राम भैया जगताप यांचंच नाव सध्या या निवडणुकीच्या रणांगणात आहे.
पिलाचा हिम्मत आली कामाला, भयाची ही दर्या दिली देते सावली, गरीबाला सुखाची ही वाट गावली, ज्याच्यामुळे घरोघरी मान मिळाला, करणार आम्ही मतदान.
या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि प्रचार आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. आता आमदारकीसाठी संग्राम भैया जगताप हे प्रचारासाठी निघालेले आहेत, तर आपण त्यांना विचारूया की पुणे आणि औरंगाबादच्या धर्तीवर नगरसाठी काय संकल्पना आहेत सर तुमच्या? सांगा, ढोल बंद झालाय भैया, बोला तुम्ही.
निश्चित नगरच्या एक उद्योग क्षेत्रामध्ये कशी वाढ होईल याच्या बाबतीमधलं आमचं नियोजन आहे.
हो, अच्छा,
जे आज डीपी रोडचं काम सुरू आहे त्या धर्तीवरती जे उरलेले रस्ते असतील त्याच्या पूर्णताकडे न्यायचं आणि हे ना त्याच प्रकारे एक सीना सुशोभीकरणाचा प्रकल्प हा आम्ही जो काही मंजूर करून आणलाय त्याच्यामध्ये आता दोन टप्पे आहेत. पहिलं एक इलाक्षी शोरूम पाशी जे काही नदी पात्र आहे त्याच्या सुशोभीकरणाकरता निधी आलाय.
बीजेपीचे भाजपाचे ॲडव्होकेट अभय आगरकर आपल्या सोबत आहे. त्यांना विचारूया की महायुतीचे हे जे उमेदवार आहे संग्राम भैया जगताप, तर ते या विधानसभेच्या निवडणुकीला उभे आहेत, तर त्यांच्याकडनं काय संकल्पना आहेत?
आमच्या नगर शहराच्या संदर्भामध्ये त्यांनी जो विकासात्मक आराखडा त्यांच्याकडे आहे, ऑलरेडी आहे आणि आमचा त्याच्यामध्ये आणखीन ऍड करणार आहे आणि त्यानुसार या पुढील काळामध्ये विकासाची वाटचाल या नगर शहरामध्ये चांगल्या प्रकारे होईल असा मला विश्वास आहे.
आगरकर मळ्याच्या दृष्टीने काय डेव्हलपमेंट आपल्या आगरकर मळ्यामध्ये व्हायला हवी असं वाटतं?
आगरकर मळ्यामध्ये अजून जे डीपी रस्ते आहेत ते डीपी रस्ते त्या ठिकाणी झाले पाहिजेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी दुसरे जो गार्डनचा जो एक मुद्दा आहे, आज शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, भाजी मार्केट आहे, असे तीन चार
माझं मत घड्याळाला, हे माझं मत घड्याळाला, माझं मत घड्याळाला, माझं मत घड्याळाला. लाडक्या बहीण योजनेला माझं मत घड्याळाला, हे माझं मत घड्याळाला.
शिवनेरी मार्गावर जे दोन तीन रिझर्वेशन आहे, एक भाजी मार्केटचं रिझर्वेशन आहे, शॉपिंग कॉम्प्लेक्सचं आहे आणि त्याचप्रमाणे डीपी रस्ता जो इथून रेल्वे स्टेशनला जो जोडणारा आणि कल्याण कल्याण रोडला जोडणारा अशा प्रकारचा जो मधला रस्ता आहे तो डीपी रस्ता होणं गरजेचं आहे. आणि आता जो खोकर नाल्याचा पूल ऑलरेडी झालेला आहे, आणखीन जी कामं पेंडिंग आहेत ती सुद्धा आम्ही येणाऱ्या काळामध्ये करून घेऊ असं माझं.
नक्कीच. ॲडव्होकेट अभय आगरकर आपल्या सोबत होते. त्यांनी सांगितलं की नगरच्या दृष्टीनं काय विकासात्मक आराखडा आहे आणि बीजेपीचा देखील आराखडा त्यामध्ये इन्क्लूड करून हा विकास, नगरचा विकास करण्यात येणार आहे. आणि तुम्हाला काय वाटतं की महायुतीच्या या उमेदवाराचं वारं आहे का? म्हणजे तुम्ही आता लोकांमध्ये फिरताय, फेरीमध्ये फिरताय, तर काय मत आहे?
हो, महायुतीचं चांगल्या प्रकारे वातावरण आहे जिल्ह्यामध्ये. तशा प्रकारच्या 12 ज्या जागा आम्ही लढतो आहोत, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी अशा प्रकारचा जो एकंदरीत जिल्ह्याचा जर विचार केला तर जिल्ह्यामध्ये महायुती ही पुढे राहणार आहे आणि नगर शहरामध्ये चांगल्या मताधिक्यानं हा उमेदवार, महायुतीचा उमेदवार संग्राम जगताप हे उपकृत होतील असा मला आत्मविश्वास आहे.
महाविकास आघाडी विरुद्ध महायुती हा लढा या विधानसभा निवडणुकीमध्ये अहिल्यानगरमध्ये मोठ्या चुरशीची ही लढाई होणार आहे. तर यामध्ये नेमकं कोण बाजी मारणार आहे 20 नोव्हेंबरला हे आपल्याला कळणारच आहे. मतदान रूपी आशीर्वाद नगरकर कोणाला देणार आहे हे लवकरच आपल्याला कळणार आहे.
लाडक्या बहिणीनो मतदानाला जिंकून देऊया घड्याळाला. नगरच्या भावांनो चला, जिंकून देऊ संग्राम भैयाला. लाडकी बहीण योजनेला माझ्या लाख मोलाची साथ लाभली. जाती पातीच्या पलीकडे आता जीवा भावाची नाती बांधली.
आपल्या सोबत आहे माजी महापौर शीला शिंदे. आपण त्यांना विचारूया, कारण आगरकर मळा स्टेशन रोड या भागामध्ये विधानसभेचे जे उमेदवार आहेत संग्राम भैया जगताप, तर यांची फेरी आता या ठिकाणी चालू आहे. तर त्यांनी औक्षण केलं भैयांचं. आपण त्यांना विचारूया की सध्या त्यांना काय वाटतंय की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भैयांना किती लीड मिळेल? काय वाटतं मॅडम तुम्हाला?
मी प्रथम प्रथम मी
अहिल्यानगरची प्रथम महिला महापौर शीला अनिल शिंदे. या ठिकाणी भैयांचं आत्ताच आगमन झालेलं होतं आणि ह्या आमच्या वॉर्डमध्ये त्यांचा प्रचार चालू आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं काम सुंदर चालू आहे. त्यामुळं आमच्या शिंदे परिवाराच्या वतीने मला असं वाटतं की पूर्ण शहर त्यांच्या पाठीमागं आहे, कारण सेना, भाजप, राष्ट्रवादी सगळे एकत्र आहे, त्याच्यामुळं काळजी करण्याचं काही कारणच नाहीये आणि मोठ्या प्रमाणात ते निवडून येणार आहे.
म्हणजे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती हा सामना सध्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतोय आणि अहिल्यानगरमध्ये ही जी निवडणूक आहे ती चुरशीची होती आहे. तर गेल्या 10 वर्षांची जी डेव्हलपमेंट बघितली, जेव्हा संग्राम भैया जगताप आमदार आहेत अजूनही आणि तिसऱ्या टर्मला ते उभे आहेत, तर हा जो काही विकासात्मक आराखडा आहे आणि पुढे अजून काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं तुमच्या?
अपेक्षा काय असणार आहे की अशीच कामं चालू राहू द्या. आणि मला असं वाटतं की मी जे पाहिलेलं स्वप्न होतं, म्हणजे बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटलचं खूप जुनं झालं होतं, पडीक झालं होतं आणि पूर्ण नगर जिल्ह्यातून त्या ठिकाणी लेडीज येत होत्या आणि ते त्यांनी खूप चांगल्या प्रकारे काम घेतलं की जे बुरडगावला हलवण्यात आलेले. एक मला खरंच मनापासून आनंद होतो की ते खूप सुंदर काम चालू केलेलं आहे त्यांनी आणि शहरामध्ये भरपूर अशी कामं चालू चांगले चालूच आहे त्यांचे. आणि मला असं वाटतं ह्या 5 वर्षामध्ये पण सुद्धा चांगलेच असे कामं त्यांच्या हातून होणार. आपण पाहिलं 10 वर्षामध्ये जे कामं झालेली आहे, सुंदर कामं झालेली आहे, पण सगळ्याच जनतेचा त्यांना पाठिंबा आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
News Nagari साठी मी मनीषा इंगळे जोशी, अहिल्यानगर.
कशाचीही पडू दिली नाही हो कमी, ज्याच्यामुळे आत्मविश्वास मिळाला, करणार आम्ही मतदान ही त्याला. अरे चला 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 चला, माझं मत घड्याळाला, हे माझं मत घड्याळाला, माझं मत घड्याळाला, हे माझं मत घड्याळाला.